नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर आपल्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज कोकणात गौरीचं आव्हान झालेलं आहे आणि उद्या गौरीपूजन आणि परवा गणपती विसर्जन. तर आज आत्ता मी चाललो खाली फणसाखाली, जिथे आपली गौरी आलेली आहे त्या गौरीच्या ठिकाणी आपण आज रात्रभर जागरण करणार आहोत, नाचणार आहोत. तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता रात्रीचे अकरा सव्वा अकरा झालेले आहेत आणि आता मी चालू आहे गौरीच्या ठिकाणी. तर जाऊया आणि तेथील जे काय आम्ही नाच खेळ करणार आहोत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग, हे बघा, रात्रीचा अंधाराच्या काळोखातून आता आपण चाललोय खाली फणसाखाली. बाकीची मंडळी पाठीमागे आहेत आणि बाकीची अर्धी मंडळी आपली पुढे पोचलेली आहेत. तर आता जाऊया गौरीच्या ठिकाणी आणि रात्रभर जागरणाच आणि उद्या नाच खेळ काय बाला डान्स, महिला नाचणार, बायका नाचणार, जे काय असेल ते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. फायनली आपण आता गौरीच्या ठिकाणी पोचलेलो आहोत.
हो मा दादा आला बघ, दुसरा दादा आला.
हे बघा, या ठिकाणाची गौराई आपली. आणि या ठिकाणी आपली मंडळी सर्व जमलेले आहेत नाचण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपल्या महिला वर्गाने गावच्या आपल्या गवलनी येसू सेजू बेसू सर्व आहेत या ठिकाणी. या नाचायसाठी आता आपण जमलेले आहेत आणि आज रात्रभर आपण इथे आज नाचणार आहोत, जागरण करणार आहोत.
काका काय म्हणतात बघ, ऐकून
ठीक आहे, बाकीची मंडळी आली तर लवकर सुरुवात करू आम्ही नाचायची. मंडळी यायला अजून टाईम आहे, तोपर्यंत आपल्या गवळणी आपल्याला गाणं बोलून दाखवत आहे.
दाखवत आहे.
आपली ही प्राजू आहे. चल बारक्या बाजूला चल. ती बारकी आपली आता गाणं बोलून दाखवते, बोल.
नाही बोल.
आणि ही स्माइली क्वीन आहे, स्माइली क्वीन. बघा, दात तर नाहीत पण असते बघ किती कुठली बोल. हस.
पाहू शकता, काही करू शकतात पोरं. बघा सुयम मास्तर बघा आपला, आपल्याला आता नाचायचं आहे आणि आता स्पीकर शोधतोय आम्ही नाचण्यासाठी.
तुझ्या मास्तर डायरेक्ट बोर्डात पिना झाला जा ती इन्शुरन्स घाल. तुझं भाऊजी इन्शुरन्स मध्ये होईल ना,
हे बघा.
डायरेक्ट मीटरमध्ये टाकतोय.
मीटर मध्ये टाकतोय.
आणि हातात स्क्रूड्रायव्हर मोठा आहे.
हा
आणि हा आता उद्या गाडीला लाव.
स्क्रूड्रायव्हर दाखव त्याला तेवढा आहे तो.
काय रे करता?
ही वारं.
ठिकाणी आता आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करतात आहे. हे बघा रघु काका सर्व खाण्यामध्ये मग्न आहे, तुम्ही पाहू शकता बघा.
मस्त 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 मस्त
वाकडा काय.
अशा प्रकारे रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि नाच झिम्मा फुगडी सर्व काय होते ते महिलांचा नाच वगैरे ते सर्व काही आता झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला घरी चाललेलो आहेत. तर आपली व्हिडिओ आता आपण इथे एंड करत आहोत. जर आपली व्हिडिओ आवडली असेल आमची व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप काही धमाल महिलांनी केलेले आहे आपल्या नाचामध्ये. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या एका व्हिडिओमध्ये. गौरीपूजन आहे उद्या, त्या एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय.